आज माझ्यासोबत आहेत मिनी कोकण अशी ओळख असलेल्या भांडुप विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार शिरीष सावंत.
आत्तापर्यंत भांडूपमधले जेवढे राजकारणी आहेत त्यांनी भावनिक राजकारण केलं. कोणता प्रश्न इथं नाही याचा शोध घेणं गरजेचं आहे. म्हणजे पाणी तुंबणं आहे, ट्रॅफिक समस्या आहे, आरोग्य व्यवस्था नाही, पार्क्स नाही, लोकांना विरंगुळा नाही, नशामुक्ती केंद्र नाही, असं म्हणजे सगळे प्रश्न पायलअप होऊन या मतदारसंघामध्ये आलेले आहेत.
म्हणजे म्हणायला मुंबई उपनगर आहे पण तिथे गेल्यावर वाटतच नाही की
तुम्ही मला विचाराल तर ते अप्पर विलेज आहे. ते भांडूपचा माणूस जर तिथे निवडून आला तर म्हणजे काय सातबारावरती त्याचं नाव आलं का?
खरंच खरंच खरंच.
की शेवटी जो काम करणार तोच पुढे येणार, तोच लोकांना आवडणार. नक्कीच मी लोकांना जिंकेन, कारण शेवटी कामानेच आपल्याला लोकांना जिंकायचं असतं.
बरोबर.
पण आत्ता काहीतरी बदल व्हायला हवा, ही मक्तेदारी मोडून काढायला हवी. या भांडूपचं जे काही करणं माझ्या मनात आहे त्याला राजसाहेबांची पूर्णपणे साथ मिळणार आहे, मला पूर्णपणे त्यांचं मार्गदर्शन असणार आहे.